नमस्कार मंडळी, मी शिवानीची जाऊ धनश्री. Shivani Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज शिवानी ताई आपल्याला हॉटेल स्टाईल मिसळ कशी बनवायची हे सांगणार आहेत, तर त्यांच्याकडून आज आपण जाणून घेऊया.
तर जशी धनश्री बोलली की आज आपण मिसळ बनवणार आहोत, तर आपण घरच्या घर घरगुती पद्धतीने कशी मिसळ बनवायची ते आपण एकदम सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. तर आपण त्या जे मिसळ आहे त्यासाठी जे लागणारे साहित्य आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी मी ही मटकी घेतलेली आहे, घरी भिजवून मोड आणून घेतलेली आहे. आणि त्यासाठी जे लागणारे साहित्य आहे तर का उभा चिरलेला कांदा आहे, टोमॅटो आहे, लसूण पाकळ्या आहेत, अद्रक आहे, खोबरं आहे आणि कोथिंबीर आहे. तर सर्वप्रथम आपण गॅस चालू करून मटकी शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅस चालू करून घेते. तर मटकी आपण चांगली तेलामध्ये फ्राय करून घ्यायची, हळद मीठ टाकून ती उकडून घेऊया. तर ही मटकी आपण कुकरमध्ये चांगली टाकून घ्यायची. तर मटकी आपण कुकरमध्ये टाकून घेतली, ती तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची. आता मटकीमध्ये थोडस तेल टाकून घेऊया. मटकी आपण कुकरमध्ये शिजवून घे-, घेणार आहोत आणि मटकी न शिजवून घेता आपण डायरेक्टली फोडणी घालू शकतो. दोन दोन तीन पद्धती आहेत, तुम्ही कोणत्या पद्धतीने करू शकता. तर मटकी आपण तेलात अशी व्यवस्थित भाजून घेतली तर त्याच्यामध्ये थोडीशी आपण हळद टाकून घेऊ. आणि नमक घालायचं. तर मी मटकी भा-, शिजवतानाच एक चमचा मीठ टाकून घेत आहे, लक्षात ठेवा, नाहीतर नंतर डबल नमक होईल. जेवढं आता घातले त्याच्यानुसार तुम्ही नंतर घालू शकता मीठ. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतून एक शिट्टी काढून घेऊया. तर मटकीला आपण जास्त ओव्हरकुक करायची नाही, फक्त एक शिट्टी काढून घ्यायची.
तर आता आपण जोपर्यंत आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर आपण कढई घे ठेवून घेतली. मिसळ एकदम बनवायला खूप सोपी आहे आणि खायला खूप छान लागते. तर त्याच्या सर्वप्रथम आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता की थोडंसं आपलं खोबरं लालसर असं झालेलं आहे, तर ते आपण काढून घेऊया. त्याच्यानंतर जो आपण उभा कांदा कापलेला आहे तो भाजून घेऊया. कांदा पण असा लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. मिसळला खूप जास्त सामान काही लागत नाही, कमी सामानामध्ये एकदम झटपट आणि एकदम खायला भन्नाट अशी मिसळ लागते. तर थोडस आपण कांद्याला थोडस तेल टाकू. बघा आपला कांदा लालसर व्हायला लागलाय. तर आपला कांदा बघा लालसर चांगला भाजलेला आहे. त्याच्यामध्ये जे अद्रकचे थोडे तुकडे आणि लसूण पाकळ्या आपण घालून घेऊया आणि ते पण दोन तीन मिनिटं भाजून घ्यायचे. आता हे पण आपण काढून घेऊया. आणि मी दोन टोमॅटो कापून घेतलेले ते पण भाजून घेऊ. टोमॅटो मऊ होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. आता टोमॅटो पण आपला भाजून बघा मऊ झालेला आहे, तो पण आपण काढून घेऊया. तर आपला सगळा मसाला भाजून झालेला आहे. तर तो थंड झाला की आपण वाटण करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपला जो भाजलेला मसाला आहे तो भाजून झालेला आहे. आता आपण तो मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. तर आपला कुकरची एक शिट्टी झालेली, तर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर आपला मसाला थंड झाला तर आपण हा मसाला वाटून घेऊया. हे सगळं एकत्र करून वाटलं तरीही चालतं, सेपरेट वाटायची काही गरज नाही, असं जरी वाटलं तरी चालतं.
आणि वाटताना थोडीशी कोथिंबीर आपण त्या मसाल्यामध्ये घालणार आहोत. तर आपण हा मसाला वाटून घेऊया. तर आपण आता आपली मटकी शिजून तयार झाली, आपला मसाला वाटून झाला. तर आपण आता फोडणीची तयारी करूया. तर आता त्यासाठी फोडणीसाठी लागणारे जे साहित्य आहे ते आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मी धना पावडर घेतलेली आहे, हा गरम मसाला घेतलेला आहे. फोडणीसाठी जिरं, चांगली तरी येण्यासाठी काश्मीरी लाल मिरच पावडर घेतलेली आहे. हा काश्मीर मसाला आहे, किचन किंग आहे आणि हा घाटी मसाला आहे. तर आपण आता बनवायला घेऊया. तर त्यासाठी सर्वप्रथम मी भांड गरम करून घेतलं. त्यासाठी आता आपण तेल ओतून घेऊया. आपलं तेल गरम झालं, त्याच्यामध्ये आपण जिरे घालून घेऊया. एक चमचा मी जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडून द्यायचे. त्यात नंतर आपण जो बारीक चिरलेला कांदा घेतलेला होता तो टाकून घ्यायचा. आणि कांदा चांगला तेलावरती लालसर होईपर्यंत चांगला परतून घेणार आहोत आपण. तर आता आपला कांदा भाजून घेतला लालसर. आता जो आपण वाटण काढलेलं ते आपण टाकून घेणार आहोत. तर जे आपण वाटण वा घातलं घातलेलं आहे ते चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आपला मसाला चांगला भाजला गेला पाहिजे व्यवस्थित. जोपर्यंत तेल आपल्या मसाल्याला सुटत नाही तोपर्यंत तो व्यवस्थित भाजून घ्यायचा. ही मिसळ मी आठ जणांना बनवत आहे. बनवायला एकदम सोपी आणि खायला एकदम छान अशी ही रेसिपी आहे. मला थोडस तेल कमी वाटते तर मी त्यात थोडस तेल टाकून घेणार आहे. आणि मिसळ म्हटले की त्याच्यावरती तरी ही आली तर मग तरी येण्यासाठी थोडस तेल जास्तच वापरावं लागते. आणि तरी असल्याशिवाय मिसळीला मज्जाच नाही.
तर आपला मसाला हा भाजला आहे, तर त्याच्यामध्ये आपण जे बाकीचे मसाले आहेत ते घालून घेणार आहोत. तर सर्वप्रथम त्याच्यामध्ये धना जिरा पावडर आहे ती मी टाकून घेत आहे. दोन चमचे मी धना जिरा पावडर टाकलेली आहे. ती चांगली व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्याच्यानंतर जो मी किचन किंग मसाला घेतलेला आहे तो टाकून घेणार आहोत. तो पण आपण चांगला व्यवस्थित मिक्स करून घेणार. चांगला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर जो गोडा मसाला आहे तो मी टाकून घेत आहे. तो मी एक चमचा घेतलेला आहे. तो चांगला व्यवस्थित मिक्स करून घेतला. त्यानंतर आपण मिरची पावडर टाकून घेणार आहोत. मिरची पावडर टाकल्यामुळे आपल्या जी मिसळ आहे त्याला तरी पण खूप छान येते आणि कलर पण खूप छान येतो. आणि हे जे आपण मसाले जेव्हा टाकत आहोत तेव्हा आपण गॅस कमी ठेवा, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ते जळणार नाही. आणि लास्टला जो आमचा घाटी मसाला आहे तो आपण <coughs> टाकून घेणार. तुम्ही तिखट कसं खाता त्या प्रमाणात तुम्ही चटणी टाकू शकता, पण आमच्यामध्ये आमच्या घरी तर खूप तिखट आणि झणझणीत खातात, तर मी चार चमच मी ही चटणी टाकून घेत आहे. तर आता हे सगळे मसाले आपले टाकून झालेले आहेत. तर आपण ते व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता ह्या हा मसाल्यामध्ये थोडस मी गरम पाणी टाकून मसाला थोडासा शिजवून घेते. थोडस पाणी टाकलं की तो मसाला आहे तो आपला व्यवस्थित शिजतो. थोडीशी कोथिंबीर, तुम्ही बघू शकता एकदम मसाला लालसर आणि एकदम असं छान दिसत आहे. तर हा मसाला आपण एकदम तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घेतलेला आहे.
तर आपला मसाला भाजून झालेला आहे. तर आता जी आपण मटकी कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे ती आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि जेव्हा मी इकडे आपण मसाला भाजत होतो तिकडे मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. आपण मटकीमध्ये जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढे आपण त्याच्यामध्ये गरम पाणी ओतून घेणार आहोत. आणि आता आपण मटकी शिजताना एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. तर अजून आपल्याला किती प्रमाणात लागते त्यानुसार आपण ते चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर आपली जी मिसळ बनून तयार झालेली तुम्ही बघू शकता, लालसर असा कसा छान असा कट आलेला आहे. तर अशा प्रकारे आपली ही मिसळ बनून रेडी आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करू शकता. धन्यवाद.